1933 पासून कर्नाटक, गोवा आणि महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेल्या बिग मिश्रा पेढा यांच्या उत्पादन विक्रीला आजपासून कोल्हापुरात प्रारंभ झालाय. युथ आयकॉन कृष्णराज mahadik यांच्या हस्ते राजारामपुरीतील शॉपीचं उद्घाटन झालं. कर्नाटक राज्यातील धारवाड इथल्या स्वर्गीय गणेश मिश्रा यांनी 1933मध्ये धारवाड पेढा या नावानं मिठाई विक्री व्यवसायाला प्रारंभ केला. कालांतरानं त्यांनी आणि त्यांचे चिरंजीव संजय मिश्रा यांनी धारवाड पेढा शॉपीचा विस्तार केला. आता कर्नाटक, गोवा आणि महाराष्ट्रात बिग मिश्रा पेढा या नावानं नमकीन आणि मिठाईची विक्री होत आहे. कोल्हापुरातील राजारामपुरी पाचव्या गल्लीत बिग मिश्रा पेढा शॉपी सुरू झाली आहे. युथ आयकॉन कृष्णराज mahadik, माजी महापौर दीपक जाधव, भाजप जिल्हा उपाध्यक्ष शैलेश पाटील आणि अगरवाल कुटुंबियांच्या उपस्थितीत या शॉपीचं उद्घाटन झालं. बिग मिश्रा पेढा शॉपीची सर्व उत्पादनं कोल्हापूरकरांच्या पसंतीस उतरतील असा विश्वास कृष्णराज mahadik यांनी व्यक्त केला. या शॉपीमध्ये पेढे, स्वीट्स, नमकीन यांच्या व्हरायटी उपलब्ध आहेत. तसंच ज्वारी बाजरीच्या भाकरी, विविध प्रकारच्या चटण्या, बेकरी पदार्थ देखील उपलब्ध असल्याचं विष्णू अगरवाल यांनी सांगितलं. यावेळी कपिल अगरवाल, आनंद अगरवाल, अजित शेट्टी, धान्या अगरवाल, हर्षिता शेट्टी, अभिजित भोसले, सागर रांगोळे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.